मान्सून धमाका तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे तर वाटकसली कपड्यांची अखंड परंपरा येवला रोड कोपरगाव कोपरगाव शहरातील सर्व शासकीय कार्यालयामध्ये सर्वसामान्य जनतेची मोठ्या प्रमाणावर आढवणूक आणि लूट होत आहे एक निष्कळ चारित्र्याचे पंतप्रधान नरेंद्र नरेंद्रजी नरे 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 मोदी आपल्याला लाभलेले असूनही सर्वसामान्य जनतेचे मात्र प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये लूट चालू आहे आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्णजी विखे साहेब अतिशय प्रामाणिकपणे सातत्याने सर्व सामान्य जनतेला दिलासा मिळावा आधार मिळावा यासाठी राज्यामध्ये कार्यरत आहेत शेतकरी सन्मान योजना लाडकी बहीण योजना अशा अनेक प्रकारच्या योजनामधून हजारो कोटी रुपये खर्च करून सर्वसामान्य जनतेला आधार देण्याचा प्रयत्न सुरू असतो पण दुर्दैवानं सर्व शासकीय व निमशासकीय कार्यालयामध्ये आपवाद वगळता बहुतांश कर्मचारी आणि अधिकारी प्रचंड प्रमाणावर आर्थिक लूट करण्यामध्ये मग्न झालेले आहेत त्यांना जा विचारायलाच कुणी नाही आपल्या तालुक्याचे आमदार असुदोजी काळे यांनी जनता दरबार घेऊन अनेक वेळा त्यांना खडसावला अधिकाऱ्यांना जा विचारला संताप व्यक्त केला तरीही तहसील कचेरीमधल्या बेंड्याच्या कातडीच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यावर कुठलाही फरक पडायला तयार नाहीये साध्या साध्या कामासाठी हेलपाटे माराव्या लागतात कागदपत्रांची पूर्तता असूनही प्रत्येक टेबलवर पैसे दिल्याशिवाय हो काम होत नाही फाईल हलत नाही दुर्दैव हे या तहसील कचेरी मधल्या महिला अधिकारी सुद्धा अशा प्रकारची लूट करण्यामध्ये कमी नाहीयेत खेड्यापाड्यामधून येणारा सर्वसामान्य फाटका माणूस दिवसभर तहसील कचेरीमध्ये बसून राहतात पण तहसील कचेरीला दलालांचा विळखा असल्यामुळं शिरे मिरे दिल्याशिवाय काम होत नाही आता अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना असं वाटायला लागलेलं की आम्हाला विचारायला कोणीच नाही पण अशा सर्व भ्रष्ट आणि नालायक अधिकाऱ्यांना आणि कर्मचाऱ्यांना मी जाहीरपणे सांगू इच्छितो की काळं फासणं धिंड काढणं अँटी करप्शन या बाबी आम्हाला नवीन नाही आहेत जरा कोपरगावचा इतिहास तपासून बघा रबर जास्त ताणलं तर तुटतं याचं भान ठेवा तहसील कचेरीच नव्हे तर कोपरगाव नगर परिषद आणि इतरही शासकीय कार्यालयामध्ये अशाच प्रकारे जनतेची लूट सुरू आहे साधं रेशन कार्डवर नाव जरी कमी जास्त करायचं जर जा जा असेल तर दलालांना भेटून पैसे देऊनच आपलं काम करून घ्यावं लागतं तर माझं आजच्या या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं जनतेला माझं आव्हान राहील की जर तुमच्या कागदपत्रांची शंभर टक्के जर पूर्तता झालेली असेल तरी जर कामासाठी तुम्हाला जर पैशासाठी अडवलं जात असेल तर अशा कर्मचाऱ्यांची कर्म आणि अधिकाऱ्यांची घचंडी झाल्या मागे पुढे पाहू नका कारण गलेला पगार घेणारे सर्व अधिकारी आणि कर्मचारी त्यांच्या कर्मचाऱ्यांच्या संघटना आहेत त्या बळावर जर काही या ठिकाणी जर मगरुरी करीत असतील तर त्यांना पुन्हा सांगतो की तुम्हाला जनता रस्त्यावर धरल्याशिवाय राहणार नाही तुम्हाला पळाचा भू थोडी होईल जनतेला मिळणाऱ्या सर्व शासकीय योजना आर्थिक लाभ या योजनांचा पैसा जर तुमच्या जर घशात जर जात असेल तुमच्या कारभारामुळं राज्य शासन जर बदनाम होत असेल तर एक भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून याबाबत या तुम्हाला गाचंडी पकडून जा विचारण्याची धमक आमच्यामध्ये आहे याच भान ठेवा या सुद्धा अनेक वेळा शासकीय कार्यालयामधील गलथानपलाबद्दल भ्रष्टाचाराबद्दल आम्ही आंदोलन केलेले आहेत आम्ही अनेक वेळा तुरुंगवास भोगलेला आहे आणि विशेषतः कोपरगावच्या तहसीलदारांना माझं आव्हान आहे की तुमच्या तहसील कचेरीमध्ये चालू असलेल्या नंगाणाच का तुम्हाला माहीत नाही का तुमच्यामुळं कोपरगाव शहर आणि कोपरावा तालुक्यामधील कोपर शेतकरी असो की सर्वसामान्य नागरिक असो त्यांची फरफड आणि हाल चालू आहेत तर तहसीलदारांना माझे पुन्हा एकदा सांगणं राहील की कारभारामध्ये सुधारणा ना करा नाहीतर गाठ आमच्यासारख्या कार्यकर्त्याची तुमची कधी ना कधी पडणार आहे त्याचं भान ठेवा धन्यवाद सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था जोती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था ज्योती सहकारी पतसंस्था कोपरगाव समता पदसंस्था घेऊन आली आहे आपल्यासाठी सुवर्ण संधी बारा महिन्यांच्या मुदत ठेवीवर तब्बल दहा टक्के व्याजदर संधी फक्त गणपती विसर्जना आजच आपला ठेवीचा लाभ घ्या आणि आर्थिक समृद्धीकडे एक पाऊल टाका अधिक माहितीसाठी संपर्क सत्याहत्तर बावीस शून्य एक शून्य दोन बावीस बाप्पाच्या आशीर्वादाने आर्थिक भरभराट धन्यवाद